धरा, खा फुकटचं. हा?
अरे खाऊन दे ना बाबा.
काय?
खाऊ का नको?
कामाला जायचं तर खायचं आहे का नाही?
अरे आकांक्षा, दोनच दिवस झाले नाही गेलो कामाला.
खायला आहे का घरात?
अरे मग आता जाईन ना कामाला.
माझ्या पैशाची ती बिर्याणी केली मी.
अरे हा बाबा, तुझ्याच पैशाची, पण मला कामाला तर जाऊन दे ना. पावसा पाण्यामुळं काम बंद.
चांगलंय.
काम बंद पावसा पाण्यामुळं.
चांगलंय. त्याच्यामुळेच म्हणत होते ना पुण्याला चला.
कशाला पुण्याला? गाव सोडून पुण्याला जायचंय का?
कामाला? हा मग इथं काय आहे या गावात?
अरे हे तर सर आहे, घरदार आहे, आपण पुण्याला कशाला जायचंय?
मग घेऊत ना आपण पुण्याला पण.
कुठं?
कुठं पण घेऊ.
म्हणजे आता हेच जाऊन पुण्याला करायचंय का?
हा.
काय पटत आहे आकांक्षा तुला? 2 दिवस कामाला नाही गेलं तर तुला चिडचिड व्हायली हो.
खा आता गपचूप, पुढचं बोलू नका दिलंय तर.
खाऊ का नको ते सांग, तुझ्या पैशाची ना, खाऊ का नको?
खा.
अवघड आहे बाबा.
खा खा.
नाही जाय तरी बाबा, तू राहिलं तुला जायचं असलं तिकडं जायचं आहे, पप्पाकडे राहिलं तुला जायचं असलं.
कुठं? लग्न करून कायला आणले?
अरे मग तू दोन्ही कुणा मला दोष देतीस बाबा.
हा? लग्न करून कशासाठी आलात?
दोन्ही कुणा मला हे करायचंय.
मग
जाय तुला राहायला जायचं असलं तर मी काय म्हणत नाही.
चला मग तुम्ही पण.
मी कशाला येऊ? मी नाही सासरवाडी तिथं राहिलं फिरलं.
मग कमून मला म्हणतात जा, लग्न कशाला केलंय माझ्या संग?
बघ तुला काय करायचं तर, खाऊ का नको सांग फक्त.
खा आता दिलंय तर. खा.
तसं टोचून बोलू नको रे बाबा. तोच बिर्याणी तोच केलीस, मला माहिती, तोच आणलंस, तसं टोचून बोलू नको.
हा. शेलक शेलक खा.
धोका.
धुवू नका, जास्त नाही झालं जेवण. राहिली तर मी खाईन.
नाही, तू खाय ना, तू खाय.
हम्म.
खाऊ का बाबा?
खा ना, खा खा. कामाला जायचं तर जात नाही बाई हे माणूस.
अरे जाईन ना आकांक्षा, पावसा पाण्यामुळे 2 दिवस झाले गेलो नाही, कमाल आहे बाबा.
जा कवा जायचंय तर, नाही तर बसा.